कचरा व्यवस्थापनाचा अभाव, लोकांचे आरोग्य धोक्यात,अनेक ठिकाणी कचरा साचून दुर्गंधी. लासलगाव लासलगाव ग्रामपंचायतमधील सुमतीनगर इरिगेशन कॉलनी या भागात सर्वत्र घाण उडून शिवनदीत जाते. जवळ कॉलेज आहे, दुर्गंधी कॉलेजच्या विद्यार्थ्यांना जाते. जवळ वस्ती आहे, गरीब लोक राहतात, सर्वांनाच त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे गावात ठिकठिकाणी कचरा, फेकलेली प्लास्टिक पिशव्या, सर्व फेकलेली घाण साचते. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यावर पाऊस पडून घाण पूर्णपणे सडून त्यामधून दुर्गंधी येते आणि रोगराई पसरली जाईल. ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष आहे. ग्रामपंचायत कचरा व्यवस्थापनाच्या समस्येकडे पुरेसे लक्ष देत नाही. या शहरात ग्रामपंचायतींकडे कचरा व्यवस्थापनासाठी योग्य नियोजन नाही. स्वच्छ भारत अभियान असूनही लासलगाव ग्रामपंचायतींमध्ये अद्याप स्वच्छता नाही, ही एक गंभीर समस्या आहे. कचरा उचललेला जात नाही. कचरा टाकण्यासाठी योग्य जागा उपलब्ध नसल्यामुळे नागरिक कचरा उघड्यावर टाकतात. त्याचे परिणाम कचऱ्यामुळे डास, माशांची संख्या वाढते, ज्यामुळे होणारे आजार डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड यासारखा आजारांचा धोका वाढू शकतो. या प्रभागात कचरा व्यवस्थापनाची समस्या आहे आणि ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत आहे. येथे स्थानिक नागरिक राहतात. आजूबाजूला कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे दुर्गंधी पसरत आहे. येण्या जाण्याच्या रस्त्याच्या कडेला कचरा टाकल्यामुळे रोगराईचे केंद्र बनले आहे. कचरा ही एक गंभीर समस्या आहे जी लोकांच्या आरोग्यावर आणि पर्यावरणावर विपरीत परिणाम करते. कचऱ्यामुळे रोगराई वाढते, ज्यामुळे विविध गंभीर आजार होतात. यामुळे लोकांचे जीवनमान खालावते आणि त्यांना अनेक समस्या येतात. या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी कचरा कमी करणे, पुनर्वापर करणे आणि कचरा व्यवस्थापनाच्या चांगल्या पद्धतींचा अवलंब करणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतीने कचरा व्यवस्थापनासाठी ठोस उपाययोजना करावी. स्वच्छतेसाठी केंद्र सरकारने कोट्यावधींचा निधी देऊन लासलगाव शहरांमधील नागरिकांना स्वच्छ पर्यावरण व चांगले आरोग्य मिळावे तसे दिसून येत नाही. यासाठी केंद्र शासनाने स्वच्छ भारत अभियान संपूर्ण देशामध्ये राबवणे सुरू केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वच्छ, सुंदर व पर्यावरणमुक्त देशाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राज्यात मोठ्या प्रमाणावर हे अभियान राबवित आहे. गाव स्वच्छ, शहर स्वच्छ राहिले तर राज्य स्वच्छ राहील, पर्यायाने देशही स्वच्छ राहील. स्वच्छतेमुळे देशाचे आरोग्यही स्वच्छ राहील. या स्वच्छताविषयी ग्रामपंचायतच्या निदर्शनास यावे. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन ग्रामपंचायत यांनी स्वच्छता पूर्ण करावी, तेथील स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.